एक नंबर मस्त आले,
काम पच्चीस केलाय बघा.
मस्त साईज आहे.
ही गवत घे त्याच्या.
कुर्ली आहे
काम पच्चीस बघ आले.
पहिली साईज. एवढा वेळ आपण मेहनत करून पहिली साईज मोठी आले. जरा जरा मूड होईत चालला, पण नाही थांबणार.
बोललो बोललो ना मोठा कुर्ला असणार कारण माझा आज. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर आपला स्वागत करतो मंडळी. आज झाले परत एकदा आपण चिंबोऱ्यांना मरीश पाटील आपल्यासोबत. तर आज आपण पोगळ्या घेऊन आलो, म्हणजेच तीस ते पस्तीस पोगळ्या आपण घेऊन आलो आज सोबत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओच्या मजा घ्या. आपण डायरेक्ट आता पोगळ टाकताना दाखवणार, डायरेक्ट उकवणीला जाऊ तेव्हा व्हिडिओ आपण चालू करू. चला,
बघा पुन्हा मनीष टाकते पगोली इथं जागा करून. मनीष बोलतोय की या खोशीत सात.
कारण उदान मोठं असले की चिंबोडी पण अशी भेटतात, कारण मुलांना बसलेली. उदान छोटं असल्यामुळे उदान हाय बऱ्यापैकी मोठा आहे, पण चिंबोडी भेटत नाही. कारण आता पावसाच्या मुलं चिंबोड्या जास्त बिलान बसतात.
चला मग आता डायरेक्ट उकवणीलाच भेटू आपण. पण पगोलीला बरंच आहेत ना त्या असल्या अडचणी उचलायला बघा जरा हे वाटतंय. आलोच. जसा जसा पाऊस येतं पाणी वाढतंय, जसं आपल्याला पगोल टाकायला टाइम देतो तसं पाणी किती वेगानं वाढतंय. कसा काय अंदाज घेताना काय माहिती पगोल्या बसवायचा.
पोगल्या बसायचं आपल्याला. हा एक आले उचलच्या मुलं या खुशीन लेट पाणी येईल, कारण त्या खुशीन पाणी आलेलं आहे, पण त्या खुशीन पहिला आपण गेलो नाही, कारण ही खोस आपली मेन आहे.
उथल आहे म्हणजे उथलचा अर्थ थोडा उंच आहे, त्याच्यामुळे पाणी लेट. बघा आता मनीष कसा खाली उतरून पगोली बसवेल जेणेकरून चिंबोडा येईल.
पोगल्या पण आपल्या नवीन केलेलं आहे,
हा पगोल्या नवीनच आहेत बघा. आता मनीष इथं बसवेल पगोली.
म्हणजे अशी जागा करायला लागते मुलं असते मुले. पोगली परफेक्ट बसली पाहिजे, कारण खाल्ला पण चिंबोडा खाल्ला नाही पाहिजे. कारण बिला बघा खाली बिला आहेत ना, डेंजर बिला आहे.
या वेळा सुद्धा पगोल्या आपल्या इकडे आहेत. अर्ध्या इथलं मनीष टाकते पगोल्या सध्या. तर चला थोडा वेळ भेटू.
तर मित्रांनो आपले आता पोगळ्या टाकून झालेले आहेत, आपण तीस ते पस्तीस पोगळ्या टाकल्या, बाकीचे आपले अर्ध्या आख्यात पोगले आहेत त्या बघा. तर पोगळ्या आपण टाकून झाले, आता पंधरा ते तीस मिनटं आपण वेट घेऊ, कारण पाणी थोडा स्लो चालेल खुशीमध्ये. पंधरा मिनटं आपण वेट घेऊ आणि पालवलेले आहेत तेव्हा दाखवू आपल्याला किती चिंबोडे भेटतात ती. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू आणि आपले चॅनल नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आज चिंबोडाचा धैकोल बघायला भेटणार तुम्हाला.
आज चिंबोड्यांचा धैकोल का बघायला भेटेल, कारण कोण आले नसलं तर आपण काल त्या दिवशी असा टाकून गेलतो, ती काय दाखवली नाही तुम्हाला.
खैखोल
व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
कॉल चाललंय, बघूया काय भेटते. हा हा प- मस्त पहिले बघूया चिंबोड्या भेटलाय.
पहिलीच पोगली आणि पहिलीच पोगली आपली लागली म्हणजे बोनी झाली आपली चिंबोड्याची. बघा साईज बघा,
मनीष बघूया बघूया
कुठली लागल्याची शक्यता आहे माहिती.
बघूया काय करतोय मनीष.
हा हा ही बघा, बोललो आणि लागली.
एक ढेंग्यांची छोटीशी
डेंगे आहे बघा, नॉर्मल आहे. नांगा पण तिला फुटलेला आहे बघा, नॉर्मल.
असू द्या, सुरुवात अशीच छोटी छोटी करायची. मला टाकतोय आणि आता मनीष ही पगोली उकवते, बघूया काय लागते या पगोलीला.
बघा ही बघा लागली बघा,
हिला पण लागली मस्त छोटी छोटी साईज आहे, मीडियम साईज पण ओके आहे.
मीडियम आहे. डेंगे बिलातलाच आहे.
ही पण घेतोस.
तिथं पोगली नाही ना बसणार. हा लागली लागली लागली, मस्त आहे बघा चिंबोरी,
प्रत्येक पगोलीला चिंबोडा आहे, बारीक बारीक किन्या पण आहे.
पण मीडियम आहे, मस्त आहे. मीडियमच आता चिंबोडा खायला भारी.
बघूया
बघा काम पच्चीस खाऱ्यापणाचा चिंबोरा धावला र दादा धावला र.
का कडक एक नांगावर
कसलाय बघा धावला
लाल गुलाल भरलेला आहे. एक नांग्याचा पण मजबूत आहे.
बिलांचा.
ते बहुतेक पगोले आम्ही काढले,
आपल्या दुसरे लोकेशन आलोय, बघूया क्वेश्चन आपल्या किती चिंबोरे भेटतात. लागण्याची शक्यता आहे.
प्रयत्न करायचं.
पहिली बघूया आता, बघूया काम पच्चीस होते का नाही. गेला चिंबोरा, आज खाऊन गेला.
मला पगोली आणायला बघूया काय आणते.
आई बघा बघा तारो बघा, तारो नांगरे बघा, नांगरे हा बघा तारो बसलेला.
एक नंबर
काम पच्चीस
हिला पण आले मस्त साईज, हा मस्त साईज आले.
हारांचा कुर्ला, हारांचा कुर्ला बघा, हारांचा कुर्ला
पुढे एक बघू,
बघा, हारांचा कुर्ला
पुढे एक पगोली आपली
बघा, आवाज जाम.
वाला पाण्यातून. इकडे मोबाईल आहे, भीती आहे. पडली चिंबोडी, एक दणकीची चिंबोडी पडली. पुन्हा एकदा मनीष चाललाय, कमी पाण्यावर आहे, बघूया काय लागतंय. बारीक आहे, सोड.
तोडली पोगली, तोडली पोगली.
कोणी
बाहुल होता इथं. भेंड कुठे गेली काय माहिती,
पगुली तोडले बघा बाहुलनी,
भेंड काय माहिती कुठे गेला.
चांगली पगुली होती, नवीनच पगुली.
जास्त असते आपली झोली ना. बघा आता आपण घेऊ म्हणजे शेवटची उकवणी, कारण मूड ऑफ झालाय माझा, कारण कोल्हे आपल्या पोगोल्या खालेले आहेत, त्याच्यामुळं मूड ऑफ झालाय.
सगळ्या माझ्या तर सात सातशे सात पगुल्या माझ्या खाली.
सातशे सात पोगोले आपल्या आतमध्ये खालेले आहेत, तुम्ही मूड ऑफ गेलाय, कारण असा पण काही नाही आपल्याकडे. आता शेवटचे आपण काय वीस पोगोले आहेत ते आपण पालू, तुम्हाला दाखवू काय चिंबोडे काय भेटतील ती, आणि आपण व्हिडिओ स्टॉप करू.
तिला चिंबोडी आणते मी, एके पगुली दोन पाडली जाता, एके पगुली चालू राहणार आहे.
बघ खाली बघ कुर्ली, हे बघा कुर्ली कुर्ली.
ही बघा एक नंबर साईज मॅटर करते आपल्याला, बाकी काही नाही. बघा पुढे हिला पण चिंबोड्या बोलते,
बघूया मीडियम किंवा मोठा दोघांपैकी एक. हे बघा बोललो
मनीष बोलते तसा करते.
मीडियम किंवा मोठा बोललो ना, आली मीडियम. बघ आला बघ,
छोटी छोटी साईज येते, बघूया छोटी ते छोटी. अरे चिंबोडी चिंबोडी चालली हो इकडे, चिंबोडी चाललंय. ही बघा, ही बघा कशी धावते. मनीष तिला पकडणार एवढं शंभर टक्के. हा चला गेली, अशा प्रकारे नाही मनीष बरोबर तिला बाहेर काढणार आता.
ये ये बाहेर ये.
तुम्ही बाहेर काढायची होती मजा बघा आता चिंबोडी कशी तो बाहेर काढते बघा. ते चाललंय अख्ख्यातच चाललंय, नशिबाची ती कुठे जात नाही. चला साईज छोटे छोटे आहेत,
आली अक्का झाली, हिशोब खपला.
एकदम मोठे
बघ आला काला काला कुर्ला, काली काली बघा, काली चिंबोरी बघा भरलेली आहे.
भरलेली. काय बघूया मनीष कुठे टाकले हिला. मनीष उतरून ते चाललंय. कुर्ली आहे
का पच्चीस बघ कसली आले.
पहिली साईज. एवढा वेळ आपण मेहनत करून पहिली साईज मोठी आले. जरा जरा मूड होईत चालला, पण नाही थांबणार. शेवटी पगोले आमच्या खायला आहेत, आम्ही जाणार.
मोठ्या लागल्या चिंबोरीला या पोगोलीला बघूया. बघा बोललो ना आली
खाली खाली ढेंगे आहे ना, खाला खाला ढेंगे आलाय.
नाही काय साईड घ्या बघा.
मनीष चिमोडा इथे लांब आहे, तिकडून चालत इकडं आलोय.
तिला पण
ते वाहन जाम आहे, सांगू शकत नाही.
ते माझा मोठा मोठा चिंबोरा सटाकलेला आहे. बोललो बोललो ना मोठा कुर्ला असणार, तर माझा आज खालेला आहे इथं आणि इथला चिंबोरा मी काढणार.
एक नंबर.
साईज बघा, खतरनाक साईज आहे. भरलेला मला भरलेला, कारण या असले मँग्रोव्ह मधली चिंबोडी भरलेलीच असतात, कोकीत असतात.
बघूया आता पुढे.
बघा कसली कुर्ली आहे खतरनाक. खारांची बघूया चिंबोरा काय भेटत. बघू कुर्ला
शक्यतो एक नांगाचीच भेटत चालल्याला.
कुर्ला बघा, साईज बघा,
चावल काय चावल काय.
चावना
चला भेटू थोड्याला, जर पाऊस नसला तर व्हिडिओ काढू.
चिंबोरी बघा, ही बघा चिंबोरी बघा, नुसतीच चिंबोरी. काम पच्चीस केलाय बघा मनीष पाटीलनी,
चला पुढं काय करते बघूया. हाय काय रे खडाक. एक नंबर मस्त आले,
काम पच्चीस केलाय बघा.
मस्त साईज आहे.
ही गवत घे त्याच्या, ही बघा,
हे बघा एक नंबर
ही बघा कशी आली बघा, कुर्लीच आहे पण.
मस्त साईज आहे. ते कुर्ली आहे. माझ्या हातात मोबाईल आहे.